नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचे जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती थोडासा प्रकाश टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 5-6 मुद्दे घेतलेत, तर ती मुद्दे कोणते आहेत त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आपला आजचा असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि एक कमेंट तर करायला अजिबात विसरू नका. तुमची कुठली कंपनी निवडली आणि तुम्ही हा व्हिडिओ सोलारचा आहे ते कुठल्या कारणासाठी बघतायत आणि तुम्हाला कुठली अडचण आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर ते मुद्दे काय आहेत ते जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा एक पहिला मुद्दा आहे, सगळ्यांनी आपल्याला कमेंटमध्ये फार वेड केलं आहे की वेंडर कधी येणार आहे. ठीक आहे, वेंडर कधी येणार हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. आणि त्यानंतर जी वेंडरची स्थिती आहे ती कशी आहे, किती कोटा आहे, काय आहे, याच्यावरती एक दुसरा मुद्दा असणार आहे. त्याचबरोबर जे महाऊर्जा आहे ते महाऊर्जाने सुद्धा एक बजेट आलं, म्हणजे त्याच्यामध्ये पंप त्यांच्याला मंजूर झालेले आहेत, किती पंप त्यांच्याकडे मंजूर झालेले आहेत महाऊर्जाच्या ज्या योजनेमध्ये आहेत ते सुद्धा आपण त्याच्यावरती थोडीशी चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर किती तारखेपासून वेंडर येणार आहेत, म्हणजे त्याची फिक्स तारीख आहे का, त्याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहेत. आणि त्याचबरोबर जे की चांगली कंपनी कुठली आहे आणि कुठली कंपनी निवडावी याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहेत. आणि त्याचबरोबर जे आहे ते वेंडर कोणाला म्हणजे सापडतायत आणि ज्यांना कळतं त्यांनाच वळतं, जसं म्हणल्यासारखं की हाजीर तो वजीर, याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहोत की वेंडर कधी आल्यावर कसं समजणार याच्यावर सुद्धा आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्हाला काय अडचणी असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही कुठली कंपनी निवडली आणि तुमचा अर्ज कुठल्या स्थितीमध्ये ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता की वेंडर कधी येणार, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला खूप कमेंट आल्या या वेंडर कधी असणार हा जो वाक्य आहे, या वाक्य आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कमेंट आलेली आहे की सर वेंडर कधी येणार आणि ही कंपनी कधी येणार आणि ही कंपनी चांगली आहे का, अशा काही कमेंट होत्या, तर त्याच्यावरती थोडी आपण नजर टाकूया. तर पहिला मुद्दा होता की वेंडरच्या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया की वेंडर सध्या किती उपलब्ध आहेत याच्यावरती थोडीशी आपण पहिल्यांदा चर्चा करूया आणि त्यानंतर पाहूया की किती तारखेला येणार आहेत आणि कोणते येणार आहेत. ठीक आहे, तर त्याचबरोबर जे पहिला मुद्दा आहे की वेंडर कधी येणार आहेत, तर शेतकरी बांधवांनो, येत्या 5 ऑगस्टपर्यंत वेंडर आहेत ते वेंडरचा कोटा परत आता जे वेंडर लिस्टमध्ये येणार आहे तर 5 तारखेपर्यंत वेंडर येणार आहेत. तर कुठले वेंडर येणार आहेत तर याच्यावरती थोडीशी आपण नजर टाकूया. तर तुम्हाला काल मी 41 वेंडरचं एक व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर ती तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये तितक्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना मोजका कोटा म्हणजे प्रत्येक कंपनीला थोडासा कोटा भेटणार आहे आणि तो टप्प्याटप्प्याने भेटणार आहे. जर तुम्हाला चांगली कंपनी निवडायची असेल तर तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे आणि म्हणजेच तुम्ही सारखं चेक करत राहा आणि चेक केल्यानंतर म्हणजेच त्या वेबसाईटवरती जो हाजीर आहे तोच वजीर आहे म्हणल्यासारखं की जो त्या वेबसाईटवर हजर असणार आहे त्याला चांगली कंपनी भेटणार आहे. म्हणजे जसं तुम्ही कंटिन्यू चेक करत राहाल तसं तुम्हाला ते वेंडर चेक करावं लागणार आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला याचं थोडंसं माहिती पाहिजे असेल तर तुम्ही MKID मला पर्सनली मेसेज करा, तुमचा मोबाईल नंबर मेसेज करा आणि मी फक्त तुम्हाला कंपनी न निवडता फक्त तुम्हाला कंपनी चांगली कंपनी आली की तुम्हाला मी कॉल करेल आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला पर्सनली सांगेल की सर जे की चांगली नामांकित कंपनी तुमच्या वेंडर लिस्टमध्ये आली आहे, तुम्ही आहे ते कमेंट ती जे आहे तुम्ही कंपनी निवडून घ्या. आणि जसं की ते कंपनी निवडण्यासाठी OTP लागतो, त्यामुळं तुम्हीच कंपनी निवडा, फक्त आम्ही तुम्हाला कळवू की तुमचं वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली. त्यासाठी तुम्हाला मेल ID आहे, त्या पर्सनली तुम्हाला तुमचा MKID forward करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आम्ही तुमचा MKIDचा फक्त वेंडर लिस्टमध्ये कंपनी आले काय हेच चेक करण्यासाठी घेणार आहोत. आणि वेंडर सिलेक्शन तर तुम्हीच करा, कारण वेंडर सिलेक्शनला OTP लागतो आणि OTP share करणं योग्य नाही, त्यामुळं तुम्हीच सिलेक्ट करा. फक्त मी तुम्हाला इन्फॉर्म करेल की वेंडर लिस्टमध्ये कुठला कोटा आला आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा MKID personally मला मेसेज करायचा आहे. तुम्ही कमेंट करा की MKID कुठे शेअर करायचा आहे, मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईल, तिथे तुम्ही शेअर करू शकता, ठीक आहे. त्याचबरोबर जो दुसरा मुद्दा आहे की वेंडरची स्थिती काय आहे, तर 41 वेंडर आहेत. 41 वेंडरमध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने ते वेंडर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत. कधी येणार आहेत तर 5 तारखेपासून तुम्हाला हळूहळू थोडासा कोटा शिल्लक होईल तसं तुम्हाला ते मेसेज येऊन जाईल, ठीक आहे. तर तुम्हाला MKID संदर्भात तर मी थोडंसं सांगितले. त्याचबरोबर जे आहे ते चांगली कंपनी कुठली हा प्रश्न प्रत्येक शेतकरी बांधवांचा होता की कंपनी कुठली चांगली आहे, ठीक आहे. कंपनी चांगली कुठली, तर सगळ्यात पहिल्यांदा एक 4-5 कंपन्याचं मी तुम्हाला नाव घेतो की वेंडर लिस्टमध्ये सुद्धा इथे तुम्हाला पाहायला भेटतील, ठीक आहे. तर जे 5 हे जे वेंडर लिस्ट जे आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्हाला वेंडर लिस्ट आहे. तर याच्यामध्ये एक 5 कंपन्या टॉपच्या जर सांगायच्या झाल्या तर टाटा आहे, शक्ती आहे, ओसवाल आहे, त्यानंतर श्री सावित्री आहे, अजून GK आहे. अशा या 4-5 ते कंपनी टॉप आहेत जे की तुम्हाला ते निवडायला पाहिजे. प्रीमियर ॲग्रो आहे, त्याचबरोबर प्रीमियर ॲग्रोनंतर जे की GK आहे, त्यानंतर शक्ती आहे, त्याचबरोबर कौशल आहे, कौशल कंपनीसुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर खूप अशा 41 कंपन्या आहेत. 41 कंपन्यामधल्या जे काही नामांकित कंपन्या टाटा, शक्ती, ओसवाल, GK आणि सावित्री, ठीक आहे, या कंपन्या आहेत. तुम्ही या कंपन्या निवडू शकता, यांचं मटेरियल खूप चांगलं आहे. पण माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 5 HPच्या बाहेरचं जे पंप आहे त्यांना मटेरियल चांगलं आहे आणि तुम्ही त्याचा वापर कसा करता याच्यावर पण डिपेंड आहे. कंपन्या सगळ्यात चांगल्या आहेत, पण त्याची सर्व्हिस कशी हे पण महत्त्वाचं आहे. कोणत्या कंपनीचं मटेरियल सगळीकडे सारखंच आहे, पण कंपनीचं जी सर्व्हिस आहे ते चांगली पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जे की मी तुम्हाला 5 कंपन्या सांगितल्या त्यांचं मटेरियल आणि त्यांची क्वालिटीसुद्धा चांगली आहे आपल्या अनुभवानुसार. तर आपण एक उद्याच्याला एक ओसवाल कंपनीचा आपण कंपनीचं बघितलेलं आहे पंप, तिथे जाऊन आपण एक व्हिडिओ बनवणार आहे की आपल्या वाटेमध्येच आहे आणि ओसवाल कंपनीचा पंप आहे. 2 सोलार वेगवेगळे आहेत, म्हणजेच 2 प्लेटा वेगवेगळ्या लावलेल्या आहेत, 4-4चा सेट वेगळा आहे आणि ते ओसवालचं कंट्रोलर वगैरे आपण ती साईटवरती जाऊन चेक करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 4 जे आहे ते विषयावरती चर्चा केली. वेंडर कधी येणार आहेत याच्यावरती आपण प्रश्नाचं उत्तर म्हणजेच 5 तारखेपर्यंत तुम्हाला वेंडर येणार आहेत. तर कुठले वेंडर येणार आहेत, तर तुम्हाला 41 वेंडरची लिस्ट आहे, याच्यामधले तुम्हाला कोणते पण येऊ शकतात. जर तुम्हाला माहीत चांगली कंपनी पाहिजे असेल आणि तुम्हाला निवडायचा माहीत नसेल तर तुम्ही मला MKID personally mail करू शकता, सांगू शकता आणि मी तुम्हाला ते डायरेक्टली तुम्ही मोबाईल नंबर आणि तुमचा MKID पाठवा, मी तुम्हाला डायरेक्टली तुमचं चांगली कंपनी निवडण्यासाठी मदत करू शकतो. आणि तुम्ही फक्त मी तुम्हाला इन्फॉर्म करतो, तुम्ही ती वेंडर कंपनी निवडू शकता. म्हणजे तुम्हाला डायरेक्टली वेंडर लिस्टमध्ये कंपनी आली की तुम्हाला डायरेक्टली इन्फॉर्म करू शकतो, ठीक आहे. त्याचबरोबर महाऊर्जामध्ये किती कोटा येणार आहे याचं एक प्रश्नाचं उत्तर राहिलं होतं. तर महाऊर्जामध्ये 75 सोलारचा कोटा येणार आहे आणि तो सुद्धा आता तुम्हाला तिथे सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. नवीन शेतकरी बांधवांसाठी 75,000चा कोटा आपल्याला आता उपलब्ध होणार आहे, हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. त्याचबरोबर चांगल्या कंपन्या सांगितल्या, ठीक आहे. तर अशी होती एक महत्त्वाची माहिती होती. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडीशी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला MKID पाठवायचा आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे, तुम्हाला मी फक्त दिसण्यासाठी म्हणजेच कधी येते हे पाहण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तुम्ही तुमची कंपनी तुम्हीच निवडा, फक्त मी तुम्हाला इन्फॉर्म करून देईल की तुम्हाला कंपनी या या वेळेत आलेली आहे. एनी टाईम एनी वे, ज्यावेळेस मी दिवसातून 4, 5, 6 वेळेस चेक करेल आणि जेव्हा मला कंपनी दिसेल ती डायरेक्ट मी तुम्हाला फोन करून इन्फॉर्म करेल की सर या या कंपनी आल्या आहेत, तुम्हाला कुठली याच्यातली निवडायची आहे का, त्यात चांगली कुठली, ते सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जाता जाता एक महत्त्वाचं अपडेट, आज 30 तारीख आहे, उद्या 31 तारीख आहे. उद्या 31 जुलै रोजी रात्री 12 वाजेपर्यंत जो पीक विमा भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही पीक विमा भरला नसेल तर भरून घ्या. महत्त्वाचा अपडेट आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे. तारीख वाढेल नाही वाढेल याची गॅरंटी नाही, पण उद्याच्याला तुम्ही पीक विमा भरून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.